ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एक व्यक्ती एक सायकलवर चाललेला असतो. सायकल जाताना पुढचं जे चक्र असतंय ना, ते पाठीमागच्या चक्राला विचारते, मी जर नाही फिरलो तू कसे फिरणार? मागच्या चाकाला माहीत असतंय काय, ते फिरल्यावरच पुढचं चाक फिरत असतंय. तुम्हाला सुद्धा ते माहीत आहे. लगेच पाठीमागचे चाक, ए मी फिरल्यावर तू फिरतोस, असं दोघांमध्ये भांडण सुरू होतंय. ह्या दोघांचं भांडण बघून ते पॅडल असतं की पॅडल, ते मध्ये येतंय. येऊन, ए उगी भांडू नका, तुम्हा दोघांना मी फिरवतो म्हणून पॅडल सांगताय. तिघांमध्ये भांडण सुरू होतंय. तेव्हा लगेच तो व्यक्ती भांडणामध्ये समाविष्ट होतो. ए उगी कशाला तुम्ही तिघे भांडत आहात, तुम्हा तिघांना मी फिरवतो म्हणून. म्हणजे चौघांचं भांडण सुरू झालंय आता. त्याच वाटेने एक महात्मा येतात, येऊन त्यांना विचारतात, काय चाललंय, कशामुळं तुम्ही भांडत आहेत म्हणून विचारल्यावर ते त्यांचा विषय सांगतात. सांगितल्यावर महात्मा सांगतात, हे तुम्ही समजून घेत आहे ना, हे सगळे तुमचं भ्रम आहे, भ्रम. तुम्ही कधी केव्हा स्वतः थांबणार हे तुम्हाला सुद्धा माहीत नाही, कारण पुढच्या चाकाला, मागच्या चाकाला, पॅडलला आणि वरच्या व्यक्तीला, ह्या चौघांना चालवणारा वेगळंच आहे, तो वर आहे. असं म्हटल्यावर चौघांना त्यांचे चूक लक्षात आले. भावांनो, ह्याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं आहे म्हणजे ह्या समाजात सुद्धा काही लोकांना नायकत्व मिळालेले असतं. ते नायक असलेले लोकांनी समजून घेऊ नये की माझ्यामुळेच सर्व काही चाललंय, आणि ज्यांच्या मदतीमुळे ते नायक झालंय त्यांनी सुद्धा असं समजून घेऊ नये की आम्हीच त्याला नायक केलो म्हणून. ह्या दोघांचं जे चालतंय ते एका रचनेमुळे चालतंय, एक कायदेमुळे चालतंय. त्याला आपण पेडल म्हणू. त्या पेडलसारखी रचना असते ते. त्याला सुद्धा गर्व असू नये, कारण ते सुद्धा कोणीतरी बनवलेले असतंय. त्याला आपण मंत्रिमंडळ म्हणू किंवा संसद म्हणू. म्हणजे इथे जे आहे सर्व काही चालतंय ते देवाच्या आज्ञेने चालतंय. सगळ्यांना सगळ्या गोष्टींना चालवणारा तोच असतो, हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.